जय भीम मित्रांनो, आपण आता पुयादनला म्हणजे माझ्याच गावी या आजी गंगाबाई नागपुरे. आता पावसाळा सुरू झाला आणि या अजून यांचं घर आलं नाही. म्हणजे ह्या इथं वास्तव्यात खूप वर्षापासून आहे, तरी कितीतरी वर्ष झाले पण यांना घरकुलाचा लाभ नाही भेटला. आणि तुम्ही यांच्या घराची परिस्थिती पहा. दाखव रे.
खूप खराब परिस्थिती आहे.
दाखव घर, घर दाखव घर. चल.
चाललं.
चल, घर दाखव बरं.
ह्या रंगाची परिस्थिती आहे.
हे परिस्थिती आहे या आजीची. एवढूशा खोपडीत हे राहते ना, पावसाळ्यात पूर्ण घर गळते, ही जागा पूर्ण ओली येते. म्हणजे इतके वर्ष होऊनही कोणी, कोणता सरपंच, कोणीच दखल नाही घेतली. हे आताची गोष्ट नाही आहे, हे खूप वर्षापासूनची गोष्ट आहे. कोणीच दखल घेतली नाही, त्याच्यामुळे अशी परिस्थिती निर्माण होत आहे. आणि हे असे डबे वाटून काही होणार नाही आहे. ह्या डब्याने हे याच्यामध्ये चिवडा दिलता गेले मतदानाच्या वेळी, पण यानं काही होणार नाही आहे. आम्हाला सुरक्षित घर पाहिजे ज्याच्यात यांनी राहू शकल. फक्त आश्वासनं देऊन होत नाही. दाखव रे हे घर, इकडून दाखव. हे एवढूसं घर आल्याबरोबर सरते घर. बहुत प्रॉब्लेम आहे ना तुला?
हो. पोरं नाही, बारं नाही, कोणीच नाही.
पोरं नाही, बारं नाही, कोणीच नाही म्हणत.
मुली आपल्या घरी गेल्या.
आणि तेव्हापासून यांना असंच आहे. तुम्ही बघितलं आता, अशी यांची परिस्थिती आहे. आणि आमचं प्रशासन चुपचाप आहे. मतदानाच्या वेळी फक्त डबे देते, चिवडा, बस झालं. पण घर पाहिजे त्याच्या राहासाठी, नळाची सोय पाहिजे. आता हा एक पाल टाकून त्यांनी इथं राहत आहे. जर पाल नसता तर पूर्ण घर ओलं झालं असतं, तरी होतेच घर तेच. पण ना सरपंच ना मेंबर कोणीच लक्ष नाही देत. हे आताची गोष्ट नाही तर खूप वर्षापासूनची गोष्ट येत आहे.
50
50 वर्ष झाले अशा घरात राहत आहे मोडक्या तोडक्या. तरी प्रशासन, आमदार, खासदार, सरपंच, उपसरपंच सगळ्यांना मी अशी विनंती करतो, जेवढे ग्रामपंचायत सदस्य आहे थोडीशी दखल घ्या आणि यांना घरकुल आणून द्या. जय भीम. मित्रांनो, हे यांचं घर आहे. तुम्हीच पहा कसं घर आहे हे. एवढ्याशा घरात यांनी गेले तरी कोणी दखल घेतली नाही आणि याचं काही झालं नाही. त्यांच्याच तोंडातून विचार बोलणं पहा, का म्हणताय त्यांनी.
50 वर्ष झाली ह्याच पद्धतीत हाव मी. कोणीच घर नाही आणून देऊन राहिले म्हणजे.
कोणीच नाही आणत आहे. कितीतरी वेळा अर्ज भरले, कितीतरी वेळा मागणी केली, सगळं केलं, पण अजूनही घर नाही.
सगळंच झालं. तरी
इतकी बिकट परिस्थिती. हे नाली नाही उपसली, याची वास येते. ह्या नालीमध्ये पाणी संग्रहून आहे. मग कुठं आहो आपण, कुठं लक्ष आहे?
फक्त वोटिंग मागायची, कामं नाही. तर एवढीच विनंती आहे की कामं करा. जय भीम, जय शिवराय.